प्रत्येक लग्न समारंभात पाहुणा बनून रुबाबात वावरणाऱ्या एका चोरट्यानं अनेक लग्नातील वधूवरांच्या दागिन्यांवर डल्ला मारला. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे सतर्क झालेल्या पोलिसांनी संबंधित चोरट्याचा माग काढत त्याला चोरीच्या दागिन्यांसह घरातच पकडलं. बाळासो पाटील असं या महाभागाचं नाव असून भुदरगडमधील त्याच्या घरामागील जमिनीत पुरून ठेवलेले दागिने पोलिसांनी जप्त केले.
एखाद्या मंगल कार्यालयात लग्न समारंभ सुरू असल्याचं दिसलं की हा बिनदिक्कत त्या समारंभात सामील व्हायचा. कोणतीही ओळख नाही, नातेसंबंध नाहीत, मात्र रुबाबात फेटा बांधून पाहुण्यांच्या स्वागताला तो उभा असायचा. वधूकडील मंडळींना तो वराचा नातेवाईक तर वराकडील मंडळींना तो वधूकडील नातेवाईक असल्याचं भासायचं. लग्नाच्या गोंधळात नजर चुकून तो वधूवरांच्या खोलीत शिरायचा. अवघ्या काही मिनिटात लग्नासाठी बनवलेल्या दागिन्यांवर डल्ला मारायचा आणि काढता पाय घेत तिथून थेट आदमापूरला जायचा. अशा पद्धतीनं लग्नात चोरी झाल्याचे गुन्हे दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथकातील कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. त्यानुसार गेल्या पंधरा दिवसांपासून या पथकातील हवालदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी आणि अमित सर्जे हे चोरट्याच्या मागावर होते.
सदर इसमाची अ, कडे सखोल चौकशी केली असता तो सदर मंगल कार्यालयामध्ये पाहुणा बनून जात होता, फेटा घालून अ, मंगल कार्यालयात वावरत होता व ज्या ठिकाणी त्यास दागिने असल्याची माहिती मिळत होती त्या ठिकाणावरून तो दागी दागिने चोरून घेऊन जात होता. सदरचे दागिने बाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने ते दागिने त्याच्या घराच्या पाठीमागे असलेल्या एका अ, खड्ड्यामध्ये पुरून ठेवल्याचे सांगितले. त्या ठिकाणी पंचासमक्ष सदरचे दागिने हस्तगत करण्यात आलेले असून सर्वच्या सर्व दागिने हस्तगत करण्यामध्ये Kolhapur जिल्हा पोलीस दलाला यश मिळालेले आहे.
या कर्मचाऱ्यांनी Kolhapur आतील मंगल कार्यालयापासून ते गारगोटीपर्यंतचे सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासले, खबऱ्यांना कामाला लावलं. त्यानंतर लग्न समारंभात पाहुणा बनून चोरी करणाऱ्या आदमापूर इथल्या बाळासो उर्फ अजित पाटील या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचं नाव निष्पन्न झालं. दोन दिवसांपूर्वी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, शेष मोरे हे विनोद कांबळे, प्रवीण पाटील, हंबीर अतिग्रे, राजू कांबळे, अनिकेत मोरे, समीर कांबळे यांच्या पथकासह संशयित बाळासो पाटील याच्या घरापर्यंत पोहोचले. दरम्यान एका लग्नात पाहुणचार झोडपून आणि दागिन्यांवर डल्ला मारून घरी आलेल्या बाळासो पाटीलला पोलिसांनी पकडलं. त्याच्याकडील दागिने तसंच त्यानं घराच्या पाठीमागील जमिनीत पुरून ठेवलेले सव्वा चार तोळ्याचे पावणे चार लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले. त्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर Kolhapur, पुणे इथं घरफोडी आणि जबरी चोरीचे एकवीस गुन्हे दाखल आहेत. या चोरट्याकडून लक्ष्मीपुरी, करवीर आणि इस्पुर्ली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मंगल कार्यालयातून चोरलेल्या दागिन्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय.